Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. मी आज आलो आहे महाराष्ट्र मोबाईल, गांधी मार्केट. काय शॉप नंबर मित्रा? 89 शॉप नंबर आहे गांधी मार्केटमध्ये मित्रांनो. आणि ज्यांना कोणाला मोबाईलचे ॲक्सेसरीज खरेदी करायचे आहेत त्यांच्यासाठी हे खास दुकान आहे. मी सहज आलो होतो आणि इथं आमच्या एक जुन्या मित्राचा मुलगा भेटला. आमचे खान चाचा म्हणून आमच्या ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटला होते, हा त्यांचा मुलगा. काय नाव बाळा तुझं?
अयुब पठाण.
आयुब पठाण. तर तुम्हाला सांगतो, मला इतकं भरून आलं की आमच्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या. आणि त्यांनी मला सांगितलं की ह्या महाराष्ट्र मोबाईलमध्ये त्याचे जे मालक आहेत ते Bajaj, बरोबर आहे ना?
MBA finance.
बजाज अलायन्सचे कोल्हापूरचे रिजनल हेड होते.
Regional head.
एक MBA झालेला माणूस नोकरी सोडून दिली हो, कारण धंद्यात जी मजा आहे ती नोकरीत नाही. कुणाचा नोकर नाही व्हायचं. त्यांनी एक ठरवलं आपल्या आयुष्यामध्ये की माझ्या हाताखाली 5-25 लोकांनी काम करायचं, बरोबर आहे ना? मी लोकांना काम देणार, मी नाही कुणाच्या हाताखाली काम करणार. म्हणून तुम्ही हे बघू शकता, एक प्रचंड होलसेलचा शॉप आहे. आणि खरं तर जे जे मोबाईल ॲक्सेसरीज विकतात त्या सर्व बंधूंना माझं सांगणं आहे, एकदा तुम्ही ह्या शॉपला अवश्य भेट द्या. आपल्या ह्या शॉपचं नाव आहे महाराष्ट्र मोबाईल गांधी मार्केट. आत्ता मी त्यांच्याकडे हा बोया माईक घेतला आहे, त्याच्यावरच रेकॉर्डिंग करत आहे आणि या माईकचं उद्घाटन करत आहे. भरपूर स्टॉक आहे आणि तुम्हाला जे जे काही पाहिजे मोबाईलच्या बाबतीत, चड्डी, बनियन, अंडरवेअर, जे जे काही मोबाईलला लागतं ते सगळं या ठिकाणी मिळतील. आणि जरा इकडं लोकांना दाखवा नाही सगळं आपल्याकडे काय काय, कोणत्या कोणत्या ब्रँडच्या आपण वस्तू ठेवतो काय नाही. कारण कमर्शियल यूट्यूब मी प्रथम करतोय आणि तो मान तुम्हाला दिलेला आहे. मी आत्तापर्यंत राजकीय काय अमित देशमुखला खोड्या कर, संभाजीरावला खोड्या कर हे केलं, पण हे जे आज करतोय हे खास आमच्या मोबाईलच्या लोकांना काहीतरी ज्यांना काही नवीन घ्यायचं आहे त्यांनी अवश्य महाराष्ट्र मोबाईलला भेट द्या. हे खास मी माझ्या यूट्यूब चॅनलला आज लोड करत आहे. थोडं सावकाश फिरवा मित्रांनो, कारण औसेकरनं हे व्हिडिओ केले असं वाटलं पाहिजे आणि हे स्वतः शूट ते मालक करतायत बरं का. आता आपण त्यांची मुलाखत घेऊया. मी बोलतो पण आणि त्यांचं तुम्हाला दाखवतो ते कोण आहेत. सर, आपलं नाव सांगा सर. हे जरा बाहेर आवाज का. नाव काय आपलं?
माझं नाव शेख सलीम.
शेख सलीम साहब, जरा थोड़ा हमको महाराष्ट्र मोबाइल के बारे में बात कीजिए, हमारे Ratnakar Ausekar YouTube channel की.
हाँ, बिल्कुल, हाँ.
देखो बाद में कितने व्यूज आते हैं.
बिल्कुल बिल्कुल, ये हमारी
1-1 लाख व्यूज है, 10,000 सब्सक्राइबर.
हे आमचं सौभाग्य आहे की औसेकर साहेब आज आमच्या शॉपमध्ये आलेत. आमचं महाराष्ट्र मोबाईल हे फार जुनं दुकान आहे. महाराष्ट्र मोबाईलमध्ये फक्त आणि फक्त ब्रँडेड ॲक्सेसरीज मिळतात. आम्ही युबॉन आणि MS star या दोन कंपनीची प्राईम डिस्ट्रीब्युटरशिप घेतलेली आहे आणि ह्या कंपनीचे आम्ही साधारण 7 ते 8 वर्ष झाले डिस्ट्रीब्युटर आहेत.
नाही, ही कल्पना तुम्हाला कशी सुचली की या क्षेत्रामध्ये आपण आलो पाहिजे? आज तुम्ही बजाज अलायन्सचे महाराष्ट्राचे हेड होता.
बिलकुल बिलकुल.
MBA झालेले माणसं, तुम्ही दोघं MBA आहेत.
जसं तुम्ही सांगितलं, बिलकुल बिलकुल.
ते पठाण MBA, तुम्ही पण MBA.
जसं
मला सांगा, तुम्हाला कसं सुचलं हे धंद्यात पडावं?
जसं तुम्ही सांगितलं की बिझनेस हा एक असा क्षेत्र आहे जिथे आपण कित्येक लोकांना रोजगार देऊ शकतो. आपण नोकरी केली, आपण कोणाच्या तरी हाताखाली कामच केलं शेवटी, पण शेवटी वाटलं की नाही, आता बिझनेसमध्ये this is a endless opportunity. आणि त्यातल्या मग आम्ही एक असा विचार केला की माणसाला आजकाल अन्न, वस्त्र, निवारानंतर एक गरज आता सध्या निर्माण झाली ती मोबाईल.
अहो, जेवण नसतं तर चालतं, बायको माहेरी गेली तर अजून आनंद होतो, पण मोबाईल जवळ पाहिजे.
तर मोबाईलला लागणारी <laughs> नक्कीच नक्कीच नक्कीच. तर हे क्षेत्र जे आहे ना, हे संपणारं क्षेत्र नाही आहे.
आम्हाला बायको हा,
ह्याच्यामध्ये अपडेशन आणि इनोव्हेशन ह्या दोन गोष्टी असतील, पण हे क्षेत्र कधीच संपणार नाही आहे.
सांगतो, मोबाईल जगू देत नाही, मोबाईल मरू देत अशी परिस्थिती आहे.
<laughs> बिलकुल. तर त्यामुळे असं वाटलं की या क्षेत्रात काहीतरी करता येईल.
अहो, एखाद्याला जर यमराजाचं बोलवणं आलं, अल्लाह का बुलावा आया, वो बोलेगा ठहर मेरे 2-3 व्हाट्सअप देख के आता हूँ.
<laughs> सही बात बोली आपने, बिलकुल सही.
पठाण, बरोबर आहे का नाही? म्हणजे एवढे ह्या मोबाईलने वेडे केले, न संपणार क्षेत्र.
बिलकुल न संपणारं क्षेत्र म्हणता खरंच.
म्हणजे जन्मापासून बर्थडे झाला की लगेच व्हॉट्सअप मोबाईलवर, आले गेले, जन्मले आणि गेले की लगेच फोटो 75 वर्षानं त्याच मोबाईलवर.
बस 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 बस, बिलकुल बिलकुल सही आहे. गेले. <laughs> नक्की नक्की नक्की.
म्हणजे ही मोबाईल आता अशी वस्तू झाली पठाण की माणूस जगण्यापेक्षा याला जास्त महत्व द्यायला लागला.
बिलकुल. नक्की नक्कीच, हे मात्र खरं.
आणि तुम्ही काय करता मोबाईलवाले, दरवेळेस काहीतरी नवीन काढता, कारण दुकान चाललं पाहिजे.
नवीन काढता. बिलकुल बिलकुल, तेच सांगतो ना की अपडेशन आणि इनोव्हेशन हे दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
आता हे संपूर्ण महाराष्ट्रातले युट्यूबवर बघणार.
एवढे ट्रॉफी आम्हाला मिळालेले आहेत.
अरे बाप रे, हे बघा मित्रांनो, हे पहा तुम्ही, ह्यांच्या कामाचं कौतुक सर्व कंपन्यांनी केलेले आहे, त्यांना एवढे मोठे ट्रॉफीज मिळालेले आहे. तर नाव लक्षात ठेवा, महाराष्ट्र मोबाईल गांधी मार्केट. आता मला एक सांगा बंधू, तुम्ही काय सांगू शकताय सर्व व्यापाऱ्यांना, जे जे छोटे छोटे असे वस्तू विकतात त्यांना तुम्ही काय सांगू शकता?
कुठलाही बिझनेस हा छोटा मोठा नसतो. फक्त ह्यात एकच महत्त्वाची गोष्ट आहे, ती पेशन्स. पुष्कळ लोक पेशन्स आपले गमावतात आणि बिझनेस बंद करतात. अशा लोकांना एकच म्हणणं आहे की थोडंसं आपलं धैर्य सांभाळावं, थोडेसे पेशन्स ठेवावेत. मार्केटचा नियम आहे चढ आणि उतार, त्यामध्ये जेव्हा आपण आपले पेशन्स धरून ठेवतो, डेफिनेटली सक्सेस मिळणं 100% गॅरंटी आहे.
बघा, आम्ही तुम्हाला आता एक 100-200 कस्टमर जोडून द्या, आमचं कमिशन ठेवा मध्ये 10%.
कमिशन सर नाही, आता तुम्ही आमचे परमनंट ग्राहक झालात.
Okay, thank you. आता माईक द्या माझ्या हातात. मित्रांनो, कोणताही धंदा लहान नसतो, कोणताही धंदा मोठा. हे यांच्याकडे काय नाव बाळ तुझं?
रिजवान.
रिजवान. क्या चल रहा है रिजवान?
हेड मेकॅनिक आहे ते.
हे ह्यांचे हेड मेकॅनिक आहेत.
प्रत्येक मोबाईल प्रावीण्य आहे.
माझा मोबाईल जरा कधीतरी फुकट दुरुस्त करत जा. आणि मला खरं कौतुक कशाचं वाटतं की काहीतरी नवीन, आणि म्हणून मी मुद्दाम हा यूट्यूब कमर्शियल चॅनल माझ्या नाही आहे, माझं पॉलिटिकल चॅनल आहे. पण मी थोडंसं ह्यांना भेटल्यात भारावून गेलो, म्हणलं हे आपल्या यूट्यूब चॅनलवाल्याला दाखवूया, कदाचित माझे जे काही आता 5-10, 5-25 हजार लोक पाहणार, त्याच्यामुळं महाराष्ट्र मोबाईलचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात होणार. आणि महाराष्ट्रातल्या कस्टमरला माझं सांगणं आहे की तुम्ही फक्त महाराष्ट्र, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9860312005.
बघा, मोबाईल नंबर लिहून घ्या त्यांचा. अजून एकदा सांगा मोबाईल नंबर.
9860312005, 9860312005.
हे कस्टमर आले. काय नाव आहे तुमचं? काय घ्यायचं आहे? आपल्या यूट्यूब चॅनल आहे Ratnakar Ausekar YouTube channel.
Sound घ्यायचे आपल्याला.
हां.
Sound, sound.
मग तुम्ही होलसेल दुकानामध्ये आलात, तुम्हाला आता खात्री आहे की तुम्हाला हा माणूस अगदी स्वस्त भावात देणार आहे?
हो हो.
एवढी खात्री आहे?
स्वस्त आणि क्वालिटी.
हां, स्वस्त आणि क्वालिटी. बरे भैया, मग भेटू आपण.
नक्की.
हां, आमचं कमिशन तेवढं काढून ठेवा. हां, पुन्हा एकदा मी सगळं हे दुकान दाखवतो. अतिशय सुंदर काय. आणि ज्या कोणत्या व्यापाऱ्यांना वाटतं की आपणही Ratnakar Ausekarवर जाहिरात करावी, त्यांनी पण मला बोलवून घ्या. मी काही तुम्हाला पैसे मागणार नाही आहे, पण प्रेम मात्र नक्की मागणार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, खुदा हाफिज. आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.